नमस्कार मित्रांनो, 5 मिनिटामध्ये आपण voter हेल्पलाईन ॲपच्या मदतीने मतदार यादीत नाव नोंदणी कशी करायची, मतदार यादीत नाव नोंदणी करण्यासाठी अर्ज कसा करायचा याविषयी माहिती आपण घेणार आहोत. सर्वप्रथम आपण प्ले स्टोअरला जायचं आहे. प्ले स्टोअरला गेल्यानंतर या ठिकाणी खाली सर्च आहे. सर्च बटनावर आपण क्लिक केल्यानंतर या ठिकाणी voter हेल्पलाईन ॲप हे छोटंसंच ॲप आहे. हे ॲप आपण डाउनलोड करून घ्यायचं आहे. मी ऑलरेडी हे ॲप डाउनलोड केलं असल्यामुळे माझ्याकडे असं अनइन्स्टॉल आणि ओपन दिसते, तुमच्याकडे इन्स्टॉल दिसेल. आपण ते इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर या ठिकाणी माझं जे ॲप आहे ते ॲप मी आता ओपन करीत आहे, voter हेल्पलाईन. अशा पद्धतीने voter helpline app open होईल. ॲप ओपन झाल्यानंतर अशा पद्धतीचं सरफेस दिसेल. या ठिकाणी अनेक टॅब आहेत. सर्वप्रथम आपण voter registration या टॅबला क्लिक करूया. या टॅबला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला track your status, change language, form number 6 new voter registration, form number 7 deletion, form number 8 correction of entries, form number 6B Aadhaar number submission अशा टॅब दिसतील. याच्यामध्ये आपण form number 6 voter new रजिस्ट्रेशनला click करायचं आहे. या ठिकाणी अशा पद्धतीचं लॉग इन सरफेस येईल आपल्याला. जर आपण सर्वप्रथम लॉग इन करीत असाल तर या ठिकाणी न्यू युजरला क्लिक करायचं आहे. मी माझं लॉग इन केलेलं आहे, त्यामुळे मी या ठिकाणी आता माझं लॉग इन करीत आहे. सर्वप्रथम या ठिकाणी माझा मोबाईल नंबर टाकत आहे आणि या ठिकाणी मी आता माझा पासवर्ड अशा पद्धतीने मी पासवर्ड टाकलेला आहे. त्यानंतर मी सेंड OTPला क्लिक करील. सेंड OTPला क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने मला OTP आलेला आहे. पहा, तो मी वरच्यावर कॉपी केलेला आहे, या ठिकाणी मी पेस्ट केलेला आहे आणि या ठिकाणी लॉग इन नाव केलं. आता पुन्हा अशा पद्धतीने सरफेस आला. न्यू voter रजिस्ट्रेशनला क्लिक केलं. न्यू voter रजिस्ट्रेशनला आपण या ठिकाणी voter रजिस्ट्रेशनला क्लिक केलं. त्यानंतर form number 6 new voter registration या ठिकाणी आपलं लॉग इन होताना जे नाव आपल्याला विचारलं असेल ते नाव आपल्याला या ठिकाणी आलेलं आहे. आणि let start या ठिकाणी I am applying for the first time, next. या ठिकाणी आता स्टेट निवडायचा आहे आपला, जो असेल तो महाराष्ट्र आपला राज्य आहे ते निवडायचं आहे. डिस्ट्रिक्ट निवडायचा आहे, माझा पुणे जिल्हा आहे. या ठिकाणी विधानसभा मतदारसंघ माझा शिरूर आहे. या ठिकाणी आपली जन्मतारीख निवडायची आहे. जन्मतारीख आपण निवडताना या ठिकाणी वर्ष अशा पद्धतीने निवडायचं आहे. शक्यतो आपल्याला 18 वर्ष पूर्ण पाहिजे. 18 वर्ष पूर्ण असणाऱ्या सर्व मतदारांना आपल्या राज्यघटनेने मतदानाचा अधिकार दिलेला आहे. अशा पद्धतीने आपण जन्मतारीख निवडूया. माझी जन्मतारीख होती ही. जन्मतारखेचा या ठिकाणी प्रूफ आपल्याला निवडायचा आहे. शक्यतो आधार कार्डच निवडा. आधार कार्डवर आपली जन्मतारीख असते. या ठिकाणी अपलोड, कॅमेऱ्यातून आपला फोटो अपलोड करायचा आहे. जर गॅलरीत आधार कार्ड असेल तर गॅलरीतून निवडायचा आहे. या ठिकाणी नेक्स्ट केल्यानंतर पुन्हा आपल्याला आपल्या पत्त्यासंदर्भात माहिती विचारली जाईल. पत्त्यासंदर्भात माहिती भरताना नेक्स्ट बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्या पत्त्यासंदर्भात आपलं नाव या संदर्भात माहिती विचारली जाईल. पत्त्यासंदर्भात माहिती भरताना आपला मुख्य लँडमार्क म्हणजे मुख्य जी आपली पत्त्याची ओळख आहे, उदाहरणार्थ एखादा रस्ता असेल त्या रस्त्याचं नाव किंवा आपल्या ज्या परिसराचं नाव किंवा आपण एखाद्या शाळेशेजारी राहत असाल किंवा मंदिराशेजारी राहत असाल त्याचा उल्लेख सर्वप्रथम करायचा आहे. आणि पुन्हा आपला रेसिडेन्शियल प्रूफ म्हणजे रहिवासी पुरावा म्हणून आपण आधार कार्ड टाकू शकतो. अशा पद्धतीने दुसरी स्टेप पूर्ण केल्यानंतर आपल्याला एक त्यांचा ID येईल. तो ID आपण जपून ठेवायचा आहे. साधारण 15 दिवसानंतर आपण पुन्हा या ठिकाणी सर्वप्रथम या ठिकाणी या का या ठिकाणी आपण ट्रॅक your स्टेटसला जर आपण गेलो तर या पूर्वी मी भरलेला फॉर्म आहे पहा, त्याचा हा ID, reference ID. या ठिकाणी आपण राज्य निवडायचं आहे महाराष्ट्र, अशा पद्धतीने. आणि ट्रॅक स्टेटसला जर आपण केलं तर पहा, हा फॉर्म आम्ही 30/8ला भरलेला होता, तो आता एरोला अपडेट झालेला आहे. अशा पद्धतीने आपण घरबसल्या मतदार यादीमध्ये नाव नोंदणी करण्यासाठी अर्ज करू शकता. साधारण एक 15-20 दिवसाच्या कालावधीमध्ये 2-3 स्टेपमधनं आपला फॉर्म जातो आणि आपलं मतदार यादीमध्ये नाव ॲड केलं जातं. आपण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला आवडल्यास लाईक करा आणि इतरांनाही पाठवा. धन्यवाद.